नमस्कार मित्रांनो, आज आपण एक असा टॉपिक इथे घेऊन आलो आहे जो टॉपिक करंट प्लस स्टॅटिक या दोन्ही अनुषंगाने खूप महत्वाचा आहे. म्हणजे हा टॉपिक फक्त UPSC साठीच नाही तर MPSC साठी सुद्धा तितकाच महत्वाचा आहे. कारण मागच्याच वर्षी आपण न्यूज मध्ये पाहिलं असेल की मराठी व इतर चार भाषा म्हणजे एकूण पाच भाषांना केंद्र सरकारद्वारा अभिजात भाषेचा दर्जा देण्यात आला. पण आज आपण इथे हे समजून घेऊया की अभिजात भाषा म्हणजे नेमकं काय, कुठल्या भाषेला अभिजात भाषेचा दर्जा दिला जातो व अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्यानंतर त्या भाषेला कुठले कुठले फायदे होतात हे आज आपण ते समजून घेऊया. व या तीन मुद्द्यांवरूनच UPSC आणि MPSC प्रश्न विचारेल अशी आपण एक म्हणू की शंका इथे वर्तवतोय. मित्रांनो, जी भाषा अभिजात भाषा म्हणून म्हटली जाते किंवा ज्या भाषेला अभिजात भाषेचा दर्जा दिला जातो, पहिली गोष्ट हे समजून घ्या की दर्जा देणारा मंत्रालय कुठलं. केंद्र सरकारमध्ये एक मंत्रालय मित्रांनो, ज्याला संस्कृती मंत्रालय, इंग्लिशमध्ये ज्याला कल्चरल मिनिस्ट्री म्हणतात, त्या मंत्रालयाद्वारा कुठल्याही भाषेला अभिजात भाषेचा दर्जा प्रदान केला जातो. मग त्या मंत्रालयाने कुठल्याही भाषेला अभिजात भाषेचा दर्जा देण्यासाठी काही निकष सांगितलेले आहेत, ते निकष पहिले समजून घेऊया. त्यांनी सांगितलेले आहे की जी भाषा अभिजात भाषेचा दर्जा मागणी करत आहे ती भाषेचा त्या भाषेचा इतिहास कमीत कमी किंवा मग ती भाषा कमीत कमी पंधराशे ते अडीच हजार वर्ष जुनी असावी. म्हणजे त्या भाषेचा इतिहास कमीत कमी पंधराशे ते अडीच हजार वर्ष हा जुना असावा. एक दुसरा निकष सांगितलाय की त्या भाषेचे स्वतःचे स्वयंभूपण असावे. स्वयंभूपण म्हणजे काय, त्या भाषेची स्वतःची एक इंडिव्हिज्युअल ओळख असावी, म्हणजे ती भाषा दुसऱ्या भाषेवर अवलंबून नसून त्या भाषेची एक स्वतःची ओळख असावी. तिसरा क्रायटेरिया सांगितलाय मित्रांनो, ती त्या भाषेमध्ये त्या भाषेमध्ये प्राचीन व श्रेष्ठ साहित्य असावे. म्हणजेच काय, जसं मराठीमध्ये जर पाहिलं आपण तर खूप सारे साहित्य आहे. जसं मराठीमध्ये लिहिलेलं सगळ्यात मोठं साहित्य आपण म्हणू की ज्ञानेश्वराने लिहिलेली ज्ञानेश्वरी, बरोबर. तर असे प्राचीन व श्रेष्ठ साहित्य त्या भाषेमध्ये असावे. त्यानंतर सांगितलेला आहे चौथा मुद्दा, प्राचीन व आधुनिक यांचा गाभा कायम असावा. म्हणजेच काय की त्या भाषेचा जो इतिहास आहे प्राचीन पासून तर आतापर्यंतच्या ड्युरेशन पर्यंत, आतापर्यंतच्या कालावधीपर्यंत, या कालावधीपर्यंतचा इतिहास आणि त्या भाषेमध्ये कुठले कुठले चेंजेस झालेले आहेत याचा जो गाभा आहे तो कायम असावा, तो कायम असावा. असे चार निकष, असे चार क्रायटेरिया सांगितलेले आहेत. आणि ज्या भाषे ज्या भाषेमध्ये किंवा मग जी भाषा हे चार निकष पूर्ण करेल, हे चार क्रायटेरिया पूर्ण करेल, त्या भाषेला अभिजात भाषेचा दर्जा दिला जातो केंद्र सरकारच्या संस्कृती मंत्रालयाद्वारे. मग आता हे समजून घेऊया की ज्या भाषेने हे चारही निकष पूर्ण केलेले आहेत त्या भाषेला दर्जा तर दिला जातो, पण दर्जा मिळाल्यानंतर त्या भाषेला कुठले कुठले फायदे होतात? तर सर्वप्रथम जर पाहिलं मित्रांनो, ज्या भाषेला अभिजात भाषेचा दर्जा दिला जातो त्या भाषेला भारतातील सर्व विद्यापीठांमध्ये शिकवल्या जाते. म्हणजे सध्या भारतामध्ये चारशे पन्नास विद्यापीठ आहेत, युनिव्हर्सिटी, तर सर्व चारशे पन्नास युनिव्हर्सिटीमध्ये त्या भाषेला शिकवले जाते. म्हणजेच आता मराठी भाषेला जो अभिजात भाषेचा दर्जा मिळाला आहे त्यामुळे मराठी भाषा सुद्धा भारतातील सर्व चारशे पन्नास विद्यालय विद्यापीठांमध्ये शिकवल्या जाईल. त्यानंतर दुसरा फायदा मित्रांनो, दरवर्षी दोन राष्ट्रीय पुरस्कार दिले जातात. जसं मराठी भाषे जसं ज्या जी भाषा अभिजात भाषा आहे, अभिजात भाषेमध्ये दरवर्षी दोन राष्ट्रीय पुरस्कार जाहीर केले जातात केंद्र सरकारद्वारा. मग आता मराठी भाषेला सुद्धा अभिजात भाषेचा दर्जा मिळाला आहे. म्हणजे मराठी भाषेत जे स्कॉलर्स कार्य करतील, विशेष जसं आपण म्हणू की काही रिसर्च करतील, त्या रिसर्चर्सना सुद्धा मरा केंद्र सरकारद्वारा दोन राष्ट्रीय पुरस्कार दिले जातील. त्यानंतर मित्रांनो, Centre for Excellence for Studies म्हणजेच काय, प्रत्येक जिल्हा स्तरावर भाषेच्या विकासासाठी Centre for Excellence for Studies या संस्थांची स्थापना केली जाईल. म्हणजे आता मराठीच्या सर्वांगीण विकासासाठी सुद्धा या संस्थांची स्थापना केली जाईल. त्यानंतर भाषेच्या सर्वांगीण विकासासाठी भरीव अनुदान म्हणजे केंद्राद्वारा तसेच राज्याद्वारा, म्हणजे केंद्र तर देईलच देईल, पण राज्य सरकार सुद्धा आता भाषेच्या सर्वांगीण विकासासाठी भरीव निधी, भरीव अनुदान देईल. ठीक आहे. त्यानंतर पाचवा फायदा, मराठीतील ग्रंथांना अनुवादित केले जाईल. म्हणजे जे साहित्य, जे प्राचीन साहित्य, प्राचीन ग्रंथ मराठी भाषेमध्ये लिहिलेले आहेत त्या ग्रंथांना इतर भाषांमध्ये, जसं हिंदी आहे, इंग्रजी आहे, बंगाली आहे, इतर भाषांमध्ये अनुवादित केले जाईल व अनुवादित करण्यासाठी सुद्धा केंद्राद्वारा व राज्याद्वारा एक विशेष निधी दिला जाईल. हे फायदे आहेत मित्रांनो ज्या भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला आहे त्या भाषेला. म्हणजेच आता जे मी फायदे सांगितले आहेत हे सर्व फायदे मराठी भाषेला मिळतील, कारण मराठी भाषेला सुद्धा आता अभिजात भाषेचा दर्जा मिळाला आहे. मित्रांनो, युपीएससी जो आहे आपल्याला यामध्ये कशा प्रकारे प्रश्न विचारू शकते हा सुद्धा समजून घेण्याचा एक मुद्दा आहे. जसं युपीएससी विचारेल तर आपल्याला यामधले निकष विचारेल. निकषमध्ये युपीएससी आपल्याला यामध्ये फसू शकते की जसं आता पंधराशे ते अडीच हजार आहे तर युपीएससी ते डेटा चेंज करून काहीतरी अडीच हजार ते तीन हजार, चार हजार ते पाच हजार असं सुद्धा इथे निकष टाकू शकते, जेणेकरून विद्यार्थ्याची तिथे चूक होईल. म्हणजेच काय, तर निकषवर प्रश्न विचारण्याचे हायली चान्सेस आहेत यावेळेस युपीएससी आणि एमपीएससी राज्यसेवामध्ये सुद्धा. त्यानंतर एक मुद्दा आहे मित्रांनो जो समजून घेणे आवश्यक आहे की जो मराठी भाषेला एमपीएससी साठी विशेष मराठी भाषेला जो अभिजात भाषेचा दर्जा मिळालेला आहे तर यामागे कुठली समिती होती, कुठली समिती कार्यरत होती, तर एक लक्षात ठेवायचं मित्रांनो, समितीचं नाव, ज्या समितीचं नाव आहे रंगनाथ पठारे समिती. रंगनाथ पठारे समितीच्या अहवालानंतरच, त्या अहवालावर अभ्यास करूनच केंद्र सरकारने मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा दिलेला आहे.
आणखी आतापर्यंत टोटल एकूण भारतामध्ये किती अभिजात भाषेला दर्जा मिळाला आहे? तर एकूण अकरा भाषा आहेत मित्रांनो ज्यांना अभिजात भाषेला दर्जा मिळालेला आहे. मग यावर सुद्धा युपीएससी प्रश्न विचारू शकते. जसं अकरा मध्ये सर्वात पहिला जो अभिजात भाषेला दर्जा मिळाला होता मित्रांनो तो होता तामिळ भाषेला दोन हजार चार मध्ये, तामिळ भाषेला दोन हजार चार मध्ये. त्यानंतर संस्कृत, कन्नड, संस्कृतला मिळाला दोन हजार पाच मध्ये, कन्नड आणि तेलुगू या दोघांना मिळाला दोन हजार आठ मध्ये. मग इथे युपीएससी फसू शकते, कारण दोन हजार आठ मध्ये इथे दोन भाषांना दर्जा मिळालेला आहे, दोन भाषांना दर्जा मिळालेला आहे, एक आहे कन्नड आणि तेलुगू. मग मलयाळम या भाषेला दोन हजार तेरा मध्ये दर्जा मिळाला. त्यानंतर ओडिया या भाषेला दोन हजार चौदा मध्ये दर्जा मिळाला. म्हणजे दोन हजार चार ते दोन हजार चौदा, दोन हजार चार ते चौदा या दहा वर्षामध्ये सहा भाषांना दर्जा मिळाला. दोन हजार चार ते चौदा या दहा वर्षामध्ये सहा भाषांना अभिजात भाषेचा दर्जा मिळाला. आणि दोन हजार चौदा नंतर डायरेक्ट दोन हजार चोवीस म्हणजे दहा वर्षानंतर जवळपास या पाच भाषांना दर्जा मिळाला, ज्यामध्ये मराठी, बंगाली, आसामी, पाली आणि प्राकृत. मराठी, बंगाली, आसामी, पाली आणि प्राकृत या पाच भाषांना अभिजात भाषेचा दर्जा मिळाला. तर अशा सहा आणि पाच अशा एकूण अकरा भाषा आहेत मित्रांनो सध्या ज्याला क्लासिकल लँग्वेज म्हणजेच अभिजात भाषेचा दर्जा मिळालेला आहे. मित्रांनो इथे सुद्धा एक प्रश्न बनू शकतो, जसा या पाच भाषेपैकी मराठी, बंगाली, आसामी, पाली आणि प्राकृत यापैकी एखादी भाषा आसामी किंवा पाली कट करून दुसरी भाषा इथे ऍड करू शकतात, तेलुगू, कन्नड, प्राकृतच्या ऐवजी संस्कृत ऍड करू शकतात. आणि आपल्याला तिथे विचारू शकतात की यापैकी कुठली भाषा अशी आहे ज्या भाषेला यावेळेस अभिजात भाषेचा दर्जा मिळालेला नाही, किंवा मग एखादी अशी भाषा यामध्ये ऍड करू शकतात आणि विचारू शकतात की यामधली अशी कुठली भाषा आहे ज्या भाषेला केंद्र सरकारद्वारा अभिजात भाषेचा दर्जा मिळालेला नाही. अशा प्रकारे प्रश्न येण्याचे हायली चान्सेस आहेत यावर्षी युपीएससी मध्ये पण आणि येणाऱ्या एमपीएससीच्या राज्यसेवामध्ये. तर मित्रांनो I hope की तुम्हाला अभिजात भाषा म्हणजेच क्लासिकल लँग्वेज हा टॉपिक खूप चांगल्या प्रकारे समजला असेल. मित्रांनो उद्याच्या लेक्चरमध्ये जो आपण काल मूलभूत हक्काचा भाग एक घेतला होता त्याला कंटिन्यू करताना भाग दोन त्यातले जे आर्टिकल्स आपले रिमेनिंग राहिलेले आहेत ते आपण कंटिन्यू करूया. तोपर्यंत नमस्कार सर्वांना आणि अभ्यास चालू द्या मस्त. जोपर्यंत असा टार्गेट ठेवा की जोपर्यंत पास होत नाही तोपर्यंत आता थांबायचं नाही. ठीक आहे, thank you.